बघून तुला होतंय रे येड्यावानी, बघून तुला होतंय रे येड्यावानी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी.
सगळे स्वतःसाठी, स्वतःसाठी. एक, दोन, सगळे, सगळे. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. सगळे, सगळे.
कसा हलवून पदर सारे झाले बेजार, कशी फिरते नजर, तू फुललंय गोजीर.
काय वाजू नको दादा मध्ये.
कसा हलवून पदर सारे झाले बेजार, कशी फिरते नजर, तू फुललंय गोजीर. बाकलासारखा मारती गिरका व्हायला सगळी सणा सणा, बाकलासारखा मारती गिरका व्हायला सगळी सणा.
हात वरती. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार.
वाजायला लागले खाना खाना, हे नाचायला लागले दना दना. वाजायला लागले खाना खाना, हे नाचायला लागले दना दना. वाजायला लागले खाना खाना, हे नाचायला लागले दना दना. हरणी मोरगीची चाल, मी झालो या बेहाल, रंग चढला लाली लाल, अशी केली या कमाल. ए हरणी मोरगीची चाल, मी झालो या बेहाल, रंग चढला लाली लाल, अशी केली या कमाल. ए लई जोरात अंगोऱ्यात कंबर हलली कना कना, लई जोरात अंगोऱ्यात कंबर हलली कना कना.
हा. एक, दोन, तीन, चार. एक.
ए वाजायला लागले खाना खाना, हे नाचायला लागले दना दना. वाजायला लागले खाना खाना, हे नाचायला लागले दना दना. वाजायला लागले खाना खाना, हे नाचायला लागले दना दना.
वहिनी, रेडी?
लय दिसायाला छान, नटली आनंदान, विसरून गेली भान, लावलं क्रांती रानाचं.
हात वरती रेडी. एक दोन एक दोन. धन्यवाद. त्या आजींना बक्षीस पोचवा, त्या दोन आजी दोघी पण या. मॉनिटर वाढवा. हॅलो शिक शिक पॅड वाजव बघ एकदा. रन मॉनिटर रेडी. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. तुझ्या एक मतासाठी माझं काळीज जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला खासदार. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला खासदार झाल्यासारखं वाटतंय. बघतीस तू माझ्या दत्ता कीबोर्ड दत्ता. हे तुझ्या माग माग किती घोळत्यात गोंडा पण माझ्या काळजात रवला भाजपचा झेंडा ग. ए तुझ्या माग माग किती घोळत्यात गोंधळ पण माझ्या काळजात रवला भाजपचा झेंडा. मी तुझ्यासाठी धडपड, कमळाचं निशाण फटफट, किती अवगुण मनाला म्हणून होत दगतय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला खासदार झाल्यासारखं वाटतंय. मला खासदार. तेरे लाड़ी को सासवाड़ी को लेके जाओ क्या, तेरे लाड़ी को सासवाड़ी को लेके जाओ क्या, जाओ क्या, तुझसे मिलने आ जाओ क्या, बोल मैं हल्की बजाओ क्या. धन्यवाद.
इकडे बघ की. इकडे दिल्लीला
थोडस मागे सर.
मला फॉलो करा, मी शिकवतो. इकडे
बघून तुला होतंय रे येड्यावानी, बघून तुला होतंय रे येड्यावानी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी. अरे दिल माझं तुझ्यावर छाया गया रे, दिवस रात सपनात तूच आया रे. दिल माझं तुझ्यावर छाया गया रे, दिवस रात सपनात तूच आया रे. जोडी तुझी माझी जणू राजा राणी, जोडी तुझी माझी जणू राजा राणी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी. तू माझा दिवाना, मी तुझी दिवानी.
धन्यवाद. आता हे काय सर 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 रमेश सर, मला पेमेंट घ्यायचं तुमच्याकडनं. मी सर तुमचं ऐकणारच आम्ही. माईक दे सह्याद्री, माईक दे बाळा.
हो.
आणि आदरणीय उर्मिलाजीला विनंती करेल, हे गाणं पुन्हा कंटिन्यू करायचं आपल्याला. येस, सह्याद्री, सह्याद्री.
काय नाव ग तुझं? सह्याद्री. वा वा सह्याद्री, क्या बात है.
येस, जो जो राऊत साहेब काय हो सह्याद्री, जो राऊतसाहेब चित्रपट येतोय त्यातली मुख्य भूमिका निखिलजी महाजनांचा राऊतसाहेब येतोय, जितेंद्र जोशी, प्रियदर्शन जाधव, त्यातली मुख्य भूमिका त्याची त्यांची पण आहे, सोनाली वगैरे.
सह्याद्रीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वा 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 वा, काय क्या बात है, क्या बात है.
येस,
Super, thank you very much. Balabhau, तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि देवीदास भाऊ, कडूजी, पुन्हा एकदा खूप मनापासून आभार मला इथे आमंत्रित केल्याबद्दल. धन्यवाद, thank you.
माझी इच्छा होती एक बोलू का? थांबा ना, ते ते नाही का ओ टाइमपास मध्ये ज्या वेळेस तो सीन असतो, तो म्हणतो मी परत येईल येतो, तो जो सीन आहे ना तो करायचा आपल्याला. मी काहीच नाही. हा हे हा तुम्ही त्याला एकदम असं पोज म्हणजे एकदम म्हणता की खरंच परत येतो, एवढंच तुम्ही बोललात, मला पण त्याच्यापेक्षा आठवत नाही.
खरंच परत येतोस?
हा उधारी गोळा करायला गेलाय का? तसं नाही, खूप प्रेमाने बोलले होते तुम्ही, असं एकदम मनापासून बोलले होते. तो म्हटला होता मी येतो, तुम्ही म्हणलात खरंच परत येतो.
खरंच परत येशील?
हा बस बस बस, चला असू द्या, धन्यवाद. तो खरंच परत येईल. टाइमपास टू आलाय आता पुन्हा एकदा. थांबा की गडबड नका करू. तर एकदा जोरदार टाळ्या अशा अभिनेत्रीसाठी वाजवू द्यात. आणि कोठारे परिवाराच्या ज्या सुनबाई आहेत त्याच्यामुळे विषयच नाही. तर तुम्ही आलात तर तुम्हाला विनंती करतोय आपण विराजमान व्हा मागे, ते आहेत अजून बरं का.